नमस्कार मंडळी, तर कसे आहात सगळे? मजेत ना? मी पण एकदम मस्त आणि स्वागत करते आपल्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. तर रोजच्या प्रमाणात गेले व्यायामासाठी. माझ्या आत्याची मुलगी आली होती, जसं की तुम्हाला सांगितलं, आणि माझी छोटी आत्या पण आली होती राहायला. तर त्या पण बघत होत्या आम्हाला दोघींना कसं करतोय वगैरे आम्ही. तर थोडा वेळ केला, जास्त काही जमत नाही आता. <laughs> आणि जिजाला बघत बघतच तर आत्ती खेळत होते एका साईडला आणि आमच्या दोघींचं एका साईडला चालू होतं. फास्ट केले त्याच्यामुळे जरा वेगळं <laughs> वेगळं दिसतंय ते. आणि असं चालू होतं. एक दिवस 2 दिवसमध्ये गॅप पडला आमचा. मध्ये एक दिवस काय केलंच नाही मी आणि 2 दिवस माझे व्लॉग आले नाहीत, त्याच्यामुळं की बाळ थोडं थोडं आजारी पडतं आहे आणि वातावरण पण आता जरा वेगळं व्हायला लागलं आहे, त्याच्यामुळं बाळ पण आजारी पडले, सर्दी वगैरे झाली तिला आणि त्याच्यामुळं मी काय vlogging केली नाही. त्याच्यानंतर घरात आले आणि रोजच्या रुटीनप्रमाणेच पहिला देवपूजा करायला घेतली. तर 2 दिवसानंतर आणि आमचं खंडोबाचं नवरत्न पण चालू होणार आहे. आणि त्याच्यामध्ये आपलं जे ह्याचं नवरत्न असतं ना, शाकंभरी नव्हे, आपलं ह्याचं दुर्गा माताचं नवरत्न तर तसंच असतं, 8-9 दिवस असतं. आणि सासू सासरे दोघे पण नवरत्न करणार होते, उपवास धरणार होते. तर असं होतं. त्याच्यानंतर देवपूजा काहीतरी I think करत नसतात त्याच्यामध्ये. तर इथं माझी देवपूजा झाली होती. तर हे माझं सकाळचं रोजचं रुटीन असतं, आधी देवपूजा परत कामदुजा असं असतं माझं. तर देवपूजा अगरबत्ती वगैरे लावून घेतली, फुलंसुद्धा घातली देवाला. आणि देवाला रोज फुलं असतात बरं का आमच्या. आणि त्याच्यानंतर एका साईडला चहा ठेवलेला, दुसऱ्या साईडला माझं देवपूजा चालू होती, कारण मला पावडर जास्त शिजलेली आवडते. मला असं जास्त शिजलेली पावडर नसली तर मग मला चहा तो पिऊ वाटत नाही असं होतं. त्यामुळं चहा पावडर मी म्हणजे चहा जास्त शिजवते पावडर, मगच चहा पिते. देवाला साखर वगैरे ठेवली आणि त्याच्यानंतर मग माझी इथं देवपूजा झालेली.
परत त्याच्यानंतर
तर आज मला होती सायडरची ऑर्डर, त्याच्यामुळं मी मम्मीकडे गेले जिजाला घेऊन आणि 2-3 दिवस मी तिथंच राहणार होते. आणि घरीच मी बोलवलेलं, कारण हे होतं की तिकडं रूमवरती जास्त पसारा झाला होता आणि पप्पांनी फर्निचरचं निम्मं साहित्य तिकडं रूमवरती, माझ्या रूमवरती ह्याच्यावरती ठेवलं होतं, स्टुडिओवरती. स्टुडिओ म्हणजे छोटंसंच आहे माझं, जास्त काही असं मोठं नाही आहे, फक्त खुर्च्या वगैरे चेअर वगैरे असं काय काय ठेवलेलं आहे. तर मी आता क्लास पण बंद केलेत थोड्या दिवसांसाठी, त्याच्यामुळं मग तिकडं जास्त सामान झालं आहे, त्यामुळं मग मी घरीच बोलवलं होतं. आणि
कृष्णा, तुझी टोळी आल्या बाहेर, तुझी टोळी आल्या बाहेर, कृष्णाची टोळी आल्या बाहेर.
काय म्हणते ए नंदी काय म्हणते बघ की, तुम्ही सगळे आपण त्यात.
अगा गा गा. <laughs> मी सोडून तुम्ही सगळे ऐसा मोहित्याची सगळी.
ए, तू बी आहे.
ती मी आहे मग.
आबा, आबा, आबा.
ही मी. जिजानी मी आहे. ते मागणं जिजाचा पप्पा या लागलाय. बघ, नाही वाईट दाखवलं. ओय ओय का यो यो तुला सांगतो यो.
या या या.
ये बाय खरोखर ये ये. माहिती आहे ना एकदा काय झालं?
या या.
यो ती पण यो म्हणायला लागली. बाय मागणे यायची.
नाही, इकडची गेलीत सगळी.
तो वांडा काय म्हणतात त्याला?
उप्या,
उप्या उप्या उप्या.
या, या.
बोलो मंकीला या या कर. उप उप माकडा उप कर. उप माकडा उप तुझ्या शेंडीला
आबा की, आबा का? हिला कधी इंग्लिश आहे बी नाही. अगं आपलं म्हणायचं नाही.
फर्स्ट क्रायवरनं ह्या तीन पॅन्ट मागवल्यात पप्पांनी.
काय तर खाल्ला असेल.
ही डायपर पॅन्ट आहेत ह्या, म्हणजे इथली लेंथ मोठी आहे, म्हणजे त्यांना मध्ये कचणार नाही. ए का रे का रे मम्मी पॅन्ट ही एक आहे. तीनचा सेट येतोय 450 रुपयाला तीन. आणि ही एक डायपर पॅन्ट आहे, त्या मधलं जे लेंथ आहे ना ही जास्त आहे, म्हणजे मुलांना कचणार वगैरे नाही, डायपर व्यवस्थित बसतं ह्याच्यात.
काय एकदा बोलले सारखं कशाला
हॅलो, का हो? फोन का केलता?
आ?
होय होय.
ए मम्मी.
का हो?
ए बाबा, पोरगीला मारशील माझ्या.
बघा कसं खेळताय. ला ला ला.
नको नको मारू जिजा, नको मारू मला. ऐ ग ऐ ग ऐ ग ऐ ग ऐ ग, जिजानं मला मारलं. नको मारू नको मारू. ऐ ग ऐ ग ऐ ग ऐ ग ऐ ग, ए लागते गे ऐ ग.
त्याच्यानंतर सासूबाई आल्या होत्या घरी आणि vlogging डेली टाकायचं म्हटलं तर रोज काही ना काही तर वेगळं कॉन्टेंट लागतो आणि आपला डेली याला काय टाकायचं हा प्रश्न पडतो आहे. त्यामुळं एक एकदा ना काय करायचं म्हणजे कॉन्टेंट काय करायचं हेच कळत नाही. त्याच्यामुळं एक एक दिवस मी व्लॉग करतच नाही असं होतं. त्यामुळं 2 दिवस काय बाळ आजारी आत्ता पडले, त्याच्यामुळं मी काय 2 दिवस काय vlogging केलंच नाही. म्हटलं थोडं रेस्ट पण घेऊया आणि त्याच्यानंतर त्याच्यामुळं काय टाकलं नाही. आणि आमच्या मॅडम आता थोडं थोडं चालायला शिकल्यात, म्हणजे आता चालतेच ती थोडं थोडं. आणि कसं होतं, ती हळूहळू चालायला चालत नाही, पळतेच डायरेक्ट, त्याच्यामुळं पडते असं होतं. म्हणून आता जरा जरा चालायला शिकली आहे. आणि कसं होतं, दुसऱ्या मुलांना बघून मला ना असं वाटत होतं की माझी मुलगी कधी चालणार, कधी चालणार, असं व्हायचं. कारण एक एक माझ्या मैत्रिणींच्या मुली मी बघते 1 वर्षाच्या आतच चालायला लागल्यात. तर काहींची मुलं चालत नाहीत, पण एक असतं की आपलंच मुलगा चालत नाही असं होतं. त्याच्यामुळं प्रत्येकाचं वेगळं वेगळं असतं. आता माझी मुलगी बोलायला लवकर शिकले, सगळ्यांची नावं घेते. माझं पहिलं नाव घ्यायला शिकली, सगळ्यांची नावं घेत्या, काका, मामा, मम्मी सगळे सगळ्यांची नावं घेत्या स्पष्ट. तर एक एक मुलं असतात चालण्यात थोडी लेट असतात, तशीच माझी मुलगी आहे. पण परत आता हळूहळू चालते ती. ते बघून मला असं जरा छान वाटलं आणि हे जरा मी रेकॉर्ड केलं कारण जरा मेमरीज पण कलेक्ट व्हाव्या म्हणून.
आणि हा व्लॉग
काय मी मोठा केला नाही, छोटाच केला, कारण माझं ब्लॉगिंगचा पण मूड नव्हता. म्हटलं थोडे थोडे हळूहळू जे काही क्लिप्स घेतल्यात तेवढ्या मी टाकल्या, त्यामुळे जास्त काही मोठा व्लॉग घेतला नाही, मोठा छोटाच व्लॉग घेतला.
बस थोडंसं. तर मी नायकावरनं काय काय थोड्याशा गोष्टी मागवल्यात, जास्त काय नाही मागवलं. तर हे एक आहे टोनर, हे खूप ह्याचं मी ऐकून आहे की चांगलं आहे म्हणून म्हटलं की हे ट्राय करून बघूया आपण. तर वंडरचं टोनर आहे, टोनी मोली, काय वेगळंच नाव आहे. तर हे टोनर आहे, तर ते हे यूज करून आधी बघते, मग तुम्हाला सांगते. बाकीचं हे शुगरचे पावडर वगैरे काय काय मागवले. आणखीन एक आहे मॅकचं एक मागवलेलं आहे मी, पण ते माझं ह्याच्यासाठी मागवलं आहे, मेकअप वगैरेसाठी. तर ते मी स्टुडिओ तिकडे रूमवरती स्टुडिओवरती जाऊन ठेवलं आहे. तर ह्या 3-4 गोष्टी मागवलेल्या, प्रायमर वगैरे ते तिकडं आहे, तर ते नाही दाखवू शकत. तर हे मी पर्सनलसाठी मागवलेलं आहे हे. तर ह्याचा रिझल्ट तुम्हाला आता मी यूज करूनच सांगते.
तर हा मी छोटासाच व्लॉग घेतला, जास्त मोठा काही व्लॉग घेतला नाही, कारण रोज काय कंटेंट शोधणार ना असं आहे. कारण डेलीला आपण आहे जे डेलीचं रुटीन आहे तेच करतो, वेगळं काय दाखवत नाही. आणि एकच एकच बघून ऑडियन्सला पण बोर होतं, असं होतं. म्हणजे एकच एकच कंटेंट बघून ते पण बोर होतात. त्यामुळं माझं पण असंच नॉर्मल रुटीन आहे रोजचं. कधी तर कुठं तर बाहेर गेलं ते तेवढं दाखवता येतं, पण रोजचंच घरातलं हे करतोय, देवपूजा करतोय, हे करतोय, ते करतोय. आणि असं तसं मला सासरी पण काहीच काम करत नाही मी, म्हणजे काम नसतंच, फक्त देवपूजा आणि भांडी किचन कट्टा तेवढंच झालं. आणि कधी कधी मी भांडी आमच्या सासूबाईच घासतात असं होतं, कधी कधी मी घासते. देवपूजा तेवढी रोजची असते माझ्याकडं. बाकीचं मग जिजाचंच काय असेल ते बघायचं, तिची आंघोळ पाणी वगैरे सगळं खायला वेळेला मी ते ते माझं मी बघते. तर असं होतं. आणि इकडं मम्मीकडं तर मी काहीच काम करत नाही, जेवण पण मम्मीची मम्मी तेच ते करते. कुठं आपलं झाडू वगैरे मारणं किंवा कणिक वगैरे मळून देणं एवढंच असतं, बाकी काही नसतं.
आणि असं आहे, त्यामुळं रोज तर काय करणार ना असं होतं. त्यामुळं डेली ही vlogging मी गेले 15-20 दिवस मी डेली टाकते आहे काही ना काहीतरी कंटेंट शोधून. पण आता कंटेंटच सगळे संपलेत. आता माझं Q&A vlog पण मी म्हणते उद्या शूट करायचं, उद्या किंवा परवा. ते मी टाकलेलं नाही. मी Q&A vlog मी शूट केलं होतं, पण काही टेक्निकल इश्यूमुळं ते म्हणजे काय झालं की आमच्या इथं फर्निचर पण चालू आहे पप्पांच्या घरी इथे, म्हणजे फर्निचर चालू आहे, तर त्या आवाजानं पण जरा हे होत होतं, मला जरा डिस्टर्ब होत होतं. मी केलेला शूट, पण काय झालं की मी तर समोर रिंग लाईट लावली होती, मी इथं बसून व्हिडिओ शूट करत होते, तर असं झालेलं. पण ते काय वेगळाच त्या चेहरा काळा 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 असं काय वेगळंच दिसत होतं, त्यामुळं मी ते सगळे क्लिप डिलीट केल्या. असं झालं, म्हटलं आता परत आणि मला शूट करावं लागणार, तर असं झालं. त्यामुळे ते मी काय शूट केलं होतं, मी सगळे क्वेश्चन आन्सर सगळं मी जवळजवळ 1 तास लावला मी त्या ह्याला, असं झालं. कारण ते पलीकडं पण सारखं वाजवायचे, म्हणजे त्यांचं काम चालू होतं आणि माझं मी मध्येच थांबायचे असं चालू होतं, त्यामुळं ते काही मी टाकलं नाही. तर असं आहे. आता हा मी हा छोटासाच व्लॉग केला आहे, कसा वाटला काय, नॉर्मलच केला आहे, काय जास्त हे केलेलं नाही, तरी पण बघा, <laughs> बघितलाच असेल, इथंपर्यंत आला आहे त्याच्यासाठी thank you. तर असं आहे. तर हा व्लॉग मी इथंच एंड करते आणि असंच आपल्या चॅनलशी कनेक्ट राहा, असंच खूप सारं प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. आणि हा व्लॉग मी इथंच एंड करते. भेटूया अशाच नवीन एका व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.